हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि पुन्हा एकदा आपला रिसेलिंगचा व्हिडिओ येत आहे. 5 साड्यांची रिसेलिंग आहे आणि लास्ट ब्लॉगला कमेंट तर खूप साऱ्या होत्या, म्हणजे ज्यांच्याकडून मला प्रमोशनसाठी ह्या साड्या आलत्या आणि त्यांचं प्रमोशन मी केलं आणि खूप लोकांनी त्यांच्याकडून साड्या घेतल्या. त्यांच्या प्राईजमध्ये आणि माझ्या प्राईजमध्ये खूप फरक असतो. त्यांची सेल म्हणजे नाही का डिरेक्टली तुमच्यापर्यंत सेलिंगला येते, तशी माझी रिसेलिंग म्हणून येते, त्याच्यामुळे प्राईजचा खूप फरक असतो. ही मी स्वतः एकदा यूज केलेली असते, कोलॅबरेशन केलेलं असतं, म्हणून ह्याची प्राईज कमी असते. तुम्ही माझ्या प्राईज ज्यांच्याकडून घेतल्या त्यांच्याशी कम्पेअर करू नका. मी ह्या प्राईजमध्ये विकते, हे सुद्धा मी लास्ट ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं आहे. त्यामुळे मागच्या ब्लॉगला त्या खूप साऱ्या इश्यू झाले की बाबा एवढ्याला साडी सेल करते आणि तुम्ही आम्हाला एवढ्याला दिली, तर ती सेलिंग प्राईज असते आणि माझी रिसेलिंग प्राईज असते. ही सगळ्यात पहिली गोष्ट आहे, ती क्लिअर करते. आणि त्यानंतर म्हणजे खूप तो जो स्टॉक होता तो 10 मिनिटात सेल झालता, म्हणजे एक 4-5 साड्या होत्या, त्यामुळं मग परत भरपूर मेसेज आले, म्हणजे अजूनही त्या साड्यांचे मेसेजेस येतात, पण त्या सेल झाल्यामुळे मग तो काय स्टॉक होत नाही. ऑनलाईन पेमेंट आहे, ऑफलाईन किंवा कॅश ऑन डिलिव्हरी नाही. पोस्टच्या थ्रू तुमच्यापर्यंत साड्या मिळून जातील. आणि ब्लाऊज स्टिचिंगचे वेगळे चार्जेस असतात, साडीची हाफ असतात पण ब्लाऊज स्टिचिंग फुल असते. ज्यांचे माझी साईज आहे त्यांनीच त्या साड्या मागवा. घेते, पिको फॉल असेल तर त्याचे घेते, पण यातल्या एका साडीला पिको फॉल वगैरे आहे, बाकी साड्यांना काही केलेला नाही. आणि मम्मी भाजी का अजून त्यानंतर मग मी तुम्हाला प्राईस पण सांगेन. स्टॉक लगेच सेल होतो, त्यामुळं ऑनलाईन ज्याचं पेमेंट येतं त्याला मी साडी लगेच पाठवून देते, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येकाचे मेसेज बघायला मला पण मग तेवढं होत नाही. तर चला जास्त न वेळ घालवता आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली म्हणजे ही रेड साडी. मी हे वेअर केल्यानंतरचे फोटोज तर मी मला लास्ट टाईमला जसे दिले होते तसे देईलच. ह्याची जी खालची बॉर्डर आहे ती खूप छान आहे, म्हणजे जी मला लास्टला ब्ल्यूमध्ये होती ना ती सेम आहे, फक्त रेड कलर आहे, प्रिंटेडमध्ये आहे, म्हणजे ह्याला पूर्ण ही साडी अशी प्रिंटमध्ये आलेली आहे. त्यानंतर ह्याला पिको फॉल काहीही केलेला नाही, ही अशी पूर्ण साडी आहे आणि त्याचा हा पदर आहे. ही साडी पण खूप छान दिसते, म्हणजे एकदम व्यवस्थित बसते. आणि ह्याचा ब्लाऊज, ह्याच्या स्लीव्ज ह्या अशा आहेत, म्हणजे तो आता मी घातल्यानंतर कसा आहे तो पुढं दिसेनच. फॅन्सी ब्लाऊज आहे, पुढे प्रिन्स कट आहे आणि मागून पण असा व्ही गळा आहे आणि पुढून पण व्ही आहे, पण त्याचे गळे जे आहेत ते वर आहेत, कारण त्याच्या स्लीव्ज आहेत त्या फॅन्सी आहेत.
घातल्यानंतरचे तर साडीची प्राइस आहे 800 रुपये विथ ब्लाऊज. हा म्हणजे हा ब्लाऊजमध्ये त्यामध्ये मिळणार आणि ही साडी अशी हे दोन्ही मिळून तुम्हाला 800 रुपयाला मिळून जाणार. ज्यांची माझी साईज आहे किंवा थोडीशी जास्त असेल तरी चालेल, तुम्ही ब्लाऊज उसू वगैरे शकता किंवा थोडी कमी असेल तर तुम्ही फिटिंग करू शकता, पण एक अंदाज तुम्हीच लावून घ्या. पण तुम्हाला शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा पेड करावे लागतील, म्हणजे 60 रुपये, म्हणजे ते तुम्हाला एक्स्ट्रा पेड करावे लागतील. साडीची ब्लाऊजची दोन्ही मिळूनची प्राइस आहे 800 रुपये. तुम्हाला हवे असेल तर स्क्रीनवर आपला नंबर आलेलाच आहे, तुम्ही त्या नंबरला मेसेज करू शकता. ही झाली एक.
तर ही साडी वेअर केल्यानंतर अशी दिसते. त्याचा जो बॅक आहे तो थोडासा वर आहे, म्हणजे जो म्हणतो ना बॅक नेक तो. त्यानंतर पूर्ण साडीचा लुक खूप छान येतो, म्हणजे आपण म्हणतो ना एक फंक्शनल लुक किंवा ट्रेडिशनल लुक म्हणायला पण काही हरकत नाही. ब्लाऊजच्या स्लीव्ज अशा आहेत, फॅन्सी आहेत आणि तो खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो, म्हणजे ब्लाऊज साडीला अजून छान लुक देतो. पदर जो आहे तो असा आहे आणि साडीची प्राईस 800 प्लस 60 शिपिंग आहे. पूर्ण लुक असा येतो. तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, ज्याचं पहिलं पेमेंट येईल त्याला ऑर्डर जाईल.
ही ब्लॅक साडी ही मी घालायच्या आधीच मला पर्सनलला इन्स्टाला DM आले की तू ही साडीची रिसेलिंग करणार आहे का? तर हो, ही साडी पण रिसेल करणार, कारण आमच्याकडे जास्त काळा कलर नाही यूज करत, पण कोलॅबोरेशनला काळा कलर आल्यामुळेच मग तो मला हे करायला लागला. ही साडी खूप सुंदर आहे, घातल्यानंतर तर तुम्हाला ती आता पुढे दिसेनच, कारण ही मी घातली की मला व्हॉट्सअपला पण मेसेज आले आणि इन्स्टाला पण आले की रिसेलिंग करणार आहे का. तर याचा मी ब्लाऊज वगैरे काहीही स्टिच केलेला नाहीये, सिम्पल आहे पण पार्टीवेअर आहे. हा जो आहे तो त्याचा पदर आहे. त्यानंतर ही बाकी पूर्ण साडी प्लेन ब्लॅक आहे, याचा मी ब्लाऊज वगैरे काहीही स्टिच केलेला नाही. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे, हा तुम्ही याचा स्टिच करू शकता. याला पण खाली लेस दिलेली आहे, म्हणजे बाहीला वगैरे लावायला तुम्हाला जसं हवं आहे तुम्ही तसं स्टिच करू शकता. बाकी पूर्ण साडी प्लेन आहे आणि ही साडी खरंच खूप सुंदर आहे, म्हणजे ओव्हरऑल साडीचा लुक खरंच खूप सुंदर आहे. ज्यांच्या घरी काळा कलर चालतो किंवा ज्यांना पार्टीवेअर साड्या आवडतात त्यांच्यासाठी ही साडी खूप सुंदर आहे. तर याचा ब्लाऊज वगैरे काहीही स्टिच केलेला नाहीये, म्हणजे तो तुम्हाला पर्सनली स्टिच करायला लागणार. याची प्राइस आहे 500 रुपये. यामध्ये शिपिंग वगैरे येणार, म्हणजे 450 रुपये ब्लाऊजचे आणि सॉरी साडीचे आणि 50 रुपये शिपिंगचे, असं मिळून ह्या साडीची प्राइस आहे 500 रुपये. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ऑर्डर करा, नंबर हा स्क्रीनवर आलेला आहे.
ही साडी खूप सुंदर लुक देते. तसं जर म्हणायला गेलं तर ही साडी पार्टीवेअर आहे, म्हणजे आपण पार्टीला वगैरे वेअर करू शकतो. साडीचा जो ओव्हरऑल लुक आहे ना तो खरंच खूप सुंदर आहे आणि बॉर्डर पण त्याला छान अट्रॅक्ट होते. आता याचा ब्लाऊज वगैरे मी स्टिच न केल्यामुळं या साडीची किंमत 450 आहे आणि 50 रुपये शिपिंग, म्हणजे जे आपण पोस्टचे चार्जेस असतात ते तुम्हाला पूर्णपणे 500 रुपयामध्ये मिळून जाईल. तुम्हाला जर ही साडी हवी असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करा. आणि मी आधी पण सांगितले, जे पहिलं पेमेंट करेल त्याला ही साडी दिली जाईल.
त्यानंतर म्हणजे पिंक कलरची साडी. आता याचा पहिला Blouse दाखवते. याचा Blouse म्हणजे 3/4 स्लीव्ज आहे, इथे खाली कट केलेले आहेत आणि त्याला अशा छोट्याशा नॉट्स लावलेले आहेत. पुढे 4 टक्स Blouse आहे, मागं छान असा पानगळा आहे आणि पुढे नॉर्मल Blouse आहे. ह्याचा Blouse स्टिच आहे, त्यामुळे याची प्राइस Blouse वगैरे पकडून हे केली जाणार. ही बाकी साडी खरंच खूप सुंदर आहे, म्हणजे मला आवडली आहे, पण मी एवढ्या साड्या घालत नाही, मला घातल्यानंतर खूप छान दिसत होती. तर हा जो आहे तो साडीचा पदर आहे, खाली पदराला गोंडे वगैरे लावलेले आहेत, छान छान फुलांचं वर्क आहे. आणि कुठे इकडे तिकडे बाहेर जाण्यासाठी पटकन घालण्यासाठी ही साडी खरंच खूप सुंदर आहे. या साडीची जी बॉर्डर आहे ना तो साडीचा अजून लुक खूप छान करते. तर या साडीची प्राइस विथ Blouse 750 आणि शिपिंग 50 असं मिळून 800 रुपये आहे. म्हणजे त्यामध्ये तो Blouse आणि ही साडी तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे या साडीची प्राइस आहे टोटल 800 रुपये. यामध्ये तुम्हाला पोस्टच्या थ्रू ऑर्डर मिळेल आणि ऑर्डर बुक झाली की लगेच ट्रॅकिंग पण दिलं जातं, म्हणजे तुम्ही तुमची साडी ट्रॅक करू शकता कुठे आली किंवा कुठे नाही. तर छान आहे, म्हणजे ही खरंच साडी खूप छान आहे. तशी जर म्हणजे सेलची प्राइस वेगळी आहे, पण आपली रिसेलिंगची आहे. तर ही एक झाली.
ही साडी वेअर केल्यानंतर असा लुक येतो. खरंच ही साडी खूप सुंदर आहे, म्हणजे मला ही खूप आवडलेली. पण आता साडी घालणं वगैरे काय होत नाही. त्याचा जर पदर पाहिला तर असा आहे. याची प्राईस आहे 750 आणि शिपिंग 50, 800. आणि याची बॉर्डर आहे ना या साडीला खूप अट्रॅक्टिव्ह करते. ब्लाऊजला खाली कट्स आहेत आणि त्याला छोट्याशा नॉट्स लावलेल्या आहेत. बाकी जो साडीचा लुक पाहिलाच असेल तुम्ही, ओव्हरऑल साडी कशी दिसतीये. तुम्हाला ही साडी हवी असेल तर नक्की ऑर्डर करा.
त्यानंतरची म्हणजे ही ब्लू कलरची साडी, ही पूर्णपणे नेटची साडी आहे. तर हा त्याचा पदर आहे, ह्याचा मी काही Blouse वगैरे स्टिच केलेला नाही. हा पदर आहे, याच्यावर जे आहे ना वर्क ते हँडवर्क आहे. ही साडी खूप छान दिसते, मी माझ्या ॲनिव्हर्सरीला वेअर केलती. हे जो आहे तो खालचा भाग आहे बरं का, मी असं वरून दाखवतीये. आणि हा त्याचा Blouse पीस आहे ब्लू कलरचा, जो की मी नाही स्टिच केलेला, मी रेडीमेड Blouse वगैरे घातलेला. ही पण साडी सुंदर आहे, तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही मागवू शकता. या साडीची प्राइस आहे 400 रुपीज. शिपिंग ह्याला एक्स्ट्रा द्यावी लागेल 50 रुपये, म्हणजे 450 रुपयाला ही साडी. 400 विथ शिपिंग बोलली ते नाही, 400 त्यामध्ये शिपिंग असं म्हणजे 350 प्राइस आणि शिपिंग तुम्हाला 50 रुपये द्यावी लागेल आणि Blouse तुमचा तुम्हाला स्टिच करायला लागेल. तर ही साडी पण छान आहे. ही वेअर केल्यानंतरचे जे व्हिडिओ आहेत ते प्रत्येक साडीचे हे व्हिडिओ दाखवल्यानंतर येणार आहेत. तर ही एक साडी झाली.
या साडीची प्राईस 350 आणि शिपिंग 50, म्हणजे 400 रुपयाला ही साडी तुम्हाला होम डिलिव्हरीमध्ये पोस्ट थ्रू मिळून जाईल. साडीचा जो पदर आहे तो पूर्णपणे हँडवर्कने कवर झालेला आहे. नेटची साडी आहे आणि बाकी रिमेनिंग प्लेन साडी आहे. तुम्हाला ही साडी हवी असेल तर नक्की ऑर्डर करू शकता. स्क्रीनवर आपला नंबर येतच आहे आणि मी ह्या आधी पण सांगितले, म्हणजे कसं ज्याच्या पहिलं पेमेंट येईल त्याला ऑर्डर मिळून जातील. त्यामुळे स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअपला सेंड करा.
नंतर म्हणजे हा कॉम्बो तसा तर मला हा सेल करायचा नव्हता, कारण मला पर्सनली हा आवडलेला, पण बाळाला आता तो बसत नाही आणि हा मी वेअर केला आणि मलाच मेसेज करायला यायला लागले की तू हा रिसेल करणार आहे का, रिसेल करणार आहे का. तर कॉम्बो म्हणजे बाळाचा हा मुलांचा कॉम्बो आहे, म्हणजे मुलगा आणि आई. तर हा जो आहे तो वरचा शर्ट आहे, टॉप म्हणजे बाळाचा. आणि याची एक गंमत सांगू का, हा 6-7 महिन्यापर्यंतच्या बाळाचा आहे आणि ही जी आहे त्याची धोती आहे. 7 महिन्याच्या बाळापर्यंत येऊ शकतो. तर हा बाळाचा ड्रेस आहे. त्यानंतर म्हणजे हा ब्लाऊज पीस आहे, सॉरी ब्लाऊज आहे. त्याचा बॅक हा असा स्टिच केलेला आहे, फॅन्सी आहे, म्हणजे तुम्ही स्वतः बघू शकता. आणि मी घातल्यानंतरचे व्हिडिओ सुद्धा पण देणारच आहे. त्याच्या स्लीव्ज ह्या वर अशा फुग्यामध्ये आहेत आणि खाली बॉर्डर त्याला अटॅच केलेली आहे आणि पुढून फोर टक्स आहे. बाकी हा ब्लाऊज खरंच खूप मी सुंदर स्टिच केलाय, मला म्हणजे ऑरेंज कलरमध्ये आहे आणि छान असा ग्रीन कलरचा काठ आहे. आता मी ही साडी काय ओपन करून दाखवत नाही, पुढे व्हिडिओ प्ले करते, तुम्ही बघू शकता. आणि याच्या पदराला सुद्धा असे छान गोंडे आहेत. याचा ब्लाऊज वगैरे सगळं स्टिच आहे, कॉम्बो आहे आणि छान साडी आहे, मस्त आहे. म्हणजे ब्लाऊज पण खूप फॅन्सी स्टिच केलेला आहे. तर या साडीचं विथ कॉम्बो प्राइस आहे 1800 रुपये, म्हणजे 1800 रुपये प्लस शिपिंग म्हणजे 50 रुपये, म्हणजे 1850 रुपयाला हा पूर्ण कॉम्बो. याला पिको फॉल सुद्धा केलेला आहे, साडी, पिको फॉल, त्यानंतर ब्लाऊज आणि बाळाचा कॉम्बो, अशी टोटल सगळ्याची मिळून प्राइस आहे 1850 रुपये. ती दे मागची साडी.
हा जर घातल्यानंतर लुक खूप छान होतो आणि यामध्ये फोटो तर खूप छान दिसतात. आता ब्लाऊजसुद्धा बघू शकता किती सुंदर दिसतोय आणि बाळाचा ड्रेस पण छान दिसतोय. जर तुम्हाला कॉम्बो नसेल हवा, म्हणजे जर फक्त साडी हवी असेल तर 1300 रुपये त्याची प्राईज आहे. फॉल बीडिंग केलेला आहे, त्यासोबत साडी ब्लाऊज फॅन्सी स्टिच केलेला आहे. 1300 रुपयेमध्ये तुम्हाला ती मिळून जाईल विदाऊट कॉम्बो, म्हणजे बाळाच्या ड्रेसच्या नाही मिळणार त्यामध्ये. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मेसेज करू शकता.
त्यानंतर म्हणजे हा ब्लाऊज, आता हा ब्लाऊज खूप फॅन्सी स्टिच केलेला बघू शकता. मागं इथं वर जॉईंट आहे, त्यानंतर इथं छान असे फुल करून त्याचे नॉट्स काढलेले आहेत, पुढे प्रिन्स कट आहे, स्लीव्ज पण खूप छान आहेत आणि त्याला खाली थोडंसं फ्रिल केलेली आहे आणि याचा कलर पण खूप भारी आहे. तर ही अशी आहे साडी, म्हणजे सॉरी ब्लाऊज. आणि याची साडी ही पूर्णपणे प्लेन आहे, याला पिको फॉल वगैरे काहीही केलेलं नाही. तर ही पूर्ण साडी अशी आहे. हा जो आहे तो त्याचा पदर आहे आणि इथे छान टिकली वर्क सुद्धा केलेला आहे. साडीचा कलर खूप सुंदर आहे. तर या साडीची प्राइस विथ ब्लाऊज 650 रुपये आहे, म्हणजे ब्लाऊज आणि साडी आणि शिपिंग 50 रुपये, म्हणजे 700 रुपयाला हा पूर्ण सेट तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्हालाही ही साडी हवी असेल तर तुम्ही ऑर्डर खाली व्हॉट्सअपच्या नंबर लगेच होतो. म्हणजे मागच्या वेळेस ज्या मी रिसेलिंगला टाकलेला 10 मिनिटात माझ्या सगळ्या साड्या रिसेल झाल्या आणि त्याच्यानंतर मला जवळजवळ 4 ते 5 हजार मेसेजेस आलते. त्यामुळं व्हिडिओ ज्या पोस्ट झाल्यानंतर एक अर्ध्या तासात लगेच बुकिंग होते. त्यानंतर जर तुम्ही व्हिडिओ 4-5 दिवसानंतर बघत असाल तर मेसेज करा, म्हणजे असेल तर मी सेल करेनच, पण सेल असेल तर मग मी त्या मेसेजला रिप्लाय तरी काय करणार, हा विषय असतो. तर ह्या अशा 5 ते 6 साड्या आहेत रिसेलिंगला. तुम्हाला जरी ह्यातली कुठली साडी आवडली असेल तर स्क्रीनशॉट काढा आणि मी नंबर दिलेलाच आहे, त्या नंबरला मेसेज करा. ऑनलाईन पेमेंट आहे, पोस्टच्या थ्रू डिलिव्हरी तुम्हाला होऊन जाईल, ट्रॅकिंगसुद्धा मिळते. आणि येस, हे स्वतः मी हे करते, त्यामुळं काय फेक वगैरे नाही किंवा फ्रॉड वगैरे नाही, तुमच्यापर्यंत ऑर्डर मिळूनच जाते. तर ह्या अशा छान अशा साड्या झाल्या. तर भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. आणि पुन्हा एकदा सांगते, या साड्यांची एक म्हणजे प्राईसची जी काही तुम्ही आहे ना ते त्या साड्यांसोबत करू नका, कारण या रिसेलिंगला आहे.
ही साडी वेअर केल्यानंतर असा लुक येतो. साडीचा जो ब्लाऊज आहे त्याची डिझाईन अशी आहे. ब्लाऊज स्लीव्हला पुढे छानशा फ्रिल्स नॉर्मली आलेले आहेत. बॅक त्याचा खूप छान आहे आणि त्याला नॉट्सने अजून तो छान अट्रॅक्टिव्ह वाटतो. पदर असा आहे. साडीची प्राईस 650 आणि शिपिंग 50 असं मिळून 700 रुपयामध्ये तुम्हाला साडी ब्लाऊज मिळून जाईल. तर पटपट ऑर्डर करा आणि एकच पीस आहे बरं का.